काका दत्तात्रय तोंडे,
गाव कोणतं?
टाकळी लोणार, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
टाकळी लोणार. तुमचा नंबर काय?
7773990128.
काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
हे हाताचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे हे असं असं वळत नाही आणि असं सरळ होत बी नाही. हे असं हे बाकी काही नाही प्रॉब्लेम, फक्त हे प्रॉब्लेम इथं आणि हे असं जसा होतं तसं हे असं बिंगवाय गेलं की त्रास होतो.
वरती होतो तुमचा हात? हां, फक्त हां. बरं, आता असं करून पहा.
हे काही बस लय झाला इथपर्यंत.
हां, तेवढा.
आणि याच्या पुढे करायला गेलं की मग ही साईड आणि ही साईड भरपूर म्हणजे एकदम नाही इकडं चिकटा हे पार इकडं कोंकडं बी जाईना असं, म्हणजे असा ह्यो असा बळच इथपर्यंत येतो म्हणजे, आणि ते बी वाकावं लागतंय म्हणून होतंय, नाही तर असं सरळ म्हणल्या मग तर अनेक जास्त रग लागते.
हां हां, असा होत नाही आहे. ह्यो हात पहा. हां, तो टेकवतो तो असा. हां, बरं.
म्हणजे असा प्रकार आहे.
बाकीचा दुसरा काय?
बाकी कुठं प्रॉब्लेम नाही, काय नाही, फक्त एवढंच.
हो का, इथे एक फॉल्ट आहे. हो का, हे एक फॉल्ट आहे तुमचा. हे क्रॉस झाले, त्याच्यामुळं हाताचा प्रॉब्लेम आहे. बघा इथं, आणि मान पण बघा इथे जाम होती. आता हात पण वळण तुमचा, सगळं होईना.
हो सर ना.
हे काय मला नाही माहिती.
हा हा हा, बापरे.
काय हो, काय नाव?
तोंडे.
तोंडे का? तोंडे. गाव कोणतं?
टाकळे लोणार.
टाकळीला ना.
बापरे.
किती मुलं आहेत मामा?
तीन.
तीन मुलं आहेत. काय नाव आहे मुलांचे?
राम लक्ष्मण भरत.
सोडा एकदम दिले तोंडे. तुम्ही बऱ्याच दिवसापूर्वी पडलेले इथं,
अरे अरे.
त्याच्यामुळं शिरा ही जाम झाली, शिर इथं ब्लॉक झाली, पुढं रक्त सप्लाय कमजोर होतो त्याचा, त्याच्यामुळे हात वाकडा झाला आहे त्यांचा. आता 5 मिनिटात बघा हात कसा होतोय. सोडा.
तुमचे नाव काय आहे म्हणले काय ना बुवा?
आता काय सांगता नाव?
हं?
अयो बापरे बापरे बापरे.
आहे का नाही नाव?
अयो.
हं? काय नाव आहे? आता काय मला काय माहिती हो.
अयो
किती मुलं आहेत म्हणले?
अयो. सर बापरे, शेती सारी जुनी आहे.
शेती असेल ना? हा, काय वावरात काय काय केलं बरं?
आता काय आठवायचं?
रानात काय केलंय? का बाजरी आहे आता?
गहू एक अर्ध इथं.
मला वाटलं बाजरी केली काय आता उन्हाळ्याची.
आता माझी बाजरी झाली. अयो अयो.
शेळ्या बिळ्या आहेत काय?
शेळ्या नाही तर गाय आहेत, गाया गाया. अयो, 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 जबर आहे गाया.
किती गाय आहेत बरं? 10-12 आहेत. काय कसल्या गाय आहेत हो? जर्सी का गावरान? हं? आहेत का? हां,
शपथ.
काय नाव आहे मुलांचे तुमच्या?
अयो अयो.
मुलांचे नाव काय येतं?
सर काय आता नाव विचारित. अयो बापरे. काय कर आहे
असं आहे का? पाणी कशाचं आहे काय?
विहिरीच आहे.
विहिरीचं आहे.
हा हा हा
कुठं आहे शेती?
शेती जमीन.
आता शेती कुठे आहे? कोणतं गाव? मला काय माहिती गाव तुमचं.
आता गाव येईन का तोंडात असं म्हणलं.
हा,
अयो
झालं ओके.
अयो
आयो नाही बयो नाही झालं.
झाले.
उठा बरं आता,
अयो अयो
उठा आता.
अयो.
आयो आहे का बयो आहे? हां, उठा आता.
अयो. अंधारे झाल्या डोळ्याला.
हां, आता हात करून बघा असा. हां, झाला कमी का आता? झाला कमी? टेकला का आता? हां,
थोडं थोडी रग लागते इथं अजून.
कमी प्रमाण झालं त्याचं.
हा, कमी झालंय पण ना.
अजून झोपा की राव मग. <laughs> आहे का? <laughs> झोपा आता परत.
अयो.
बकऱ्या किती येतं काही?
नाही काय नाही तसलं बकऱ्या नाही तर आता हे माझंच बकरं कापायचं.
मग
काय होय. अयो.
गाव कोणतं म्हणते तुमचं?
टाकलेलं ना ते सांगा ना, खाली बसले दिसते बाबा येऊ संघ आलाय कशाला?
<laughs> तुम्हाला विचारलं तुम्ही सांगितलं.
अहो ती काय दुःख नाही का त्यांच्या मागं? ते फक्त सोबत आहेत तुम्हाला,
आहे ना त्या. नाही ना, त्यांना पालथं पाडायची एकदा.
ते सोबत आहेत फक्त तुम्हाला.
मला विचारलं मी सांगेन ना.
अयो
टाकळी लोणारची आहेत का?
शपथ, एकटाच आहे रे.
किती जण भाऊ आहे तुम्ही?
अयो
एकटेच आहे तुम्ही? बहिणी किती काय?
वहिनीची अरे आयु
बहिणीचे नाव काय येतं?
ओ आता गेला
काय बहिणीचे नाव येतं?
अयो
हा आहे का नाही काय?
अयो
गाणी लय येतात त्यांना.
हा, गाणे म्हणा एखादा.
असं होय, म्हणा ना अभंग एखादा मग.
अभंग म्हणा चला.
आता मग यायचं का चालीचं व्हायचं बेचाल कोण करतरी.
आता मग काय नेमकं काय?
अयो
चढ एकदम फ्री
सुधीर फडके का काय कोणची त्यांचे लय चालू येतात त्यांना.
असं ना?
अयो हा आता जाता पंढरीचे वाटण कसं. आता मग सारं काकडा फेकडा सारं ध्यानात येतंय.
शिव पाय का आपटे तर ह्याला ना काहीतरी.
आता काय ती नाही दम धरायची गड्या. तिला फसून
कमरे त्रास आहे.
नाही नाही, ते नीट होऊन जाते, ते
हा, त्यांना आणायचे परत वेळेस.
खूप सटकल्याने होते.
ते नीट होऊन जाते त्या.
बाजरीचे कणस टायली टाकलेला परिणाम झाला. ते सटकला दगड खालचा आणि तशी टायली खाली पडली आपटली.
हां हां, असं
आतापर्यंत चांगलं, पण आता लय त्रास होतो. हा हा
सहज गाडीवर हात ठेवून गप्पा आणतो त्यास.
असं ना?
असा गाडीवर आपला ठेवला हात.
नाही नाही, हा प्रॉब्लेम आत्ताचा नाही, पहिले पण दुखत होतं त्यांचं.
आणि दुखत असेल पण एवढं काय जाणवत नव्हतं आणि ही एकदम निमित्त असं.
हां, स्टॉप लॉक केलं त्यांनी लगेच.
3 दिवस झालं म्हणलं चला चला चला.
नाही नाही, एक नीट होऊन जातील आता, 5 मिनिटात नीट होऊन जातील, लगेच नीट होतील. तसं काय नाही हो.
3 दिवस त्रास सहन केला ना मग.
हो भोग आता तेवढा भोगायचा आहे तेवढा भोगणारच
हे
आहे का नाही बाबा? हां, विहिरीला पाणी कसं काय बरं?
लय पाणी त्यांची.
नाही त्यांना विचारतोय हो, तुम्हाला नाही. हां
लई पाणी 24 तास मोटर चालली तरी निघत नाही.
असं ना?
लाईट का माहिती.
नाही नाही म्हणजे
<laughs>
लाईट नसल्यावर.
लाईट नसल्यावर उपसत नाही, नसल्यावर उपसत नाही विहिरीचं पाणी का लाईट असल्यावर? हां.
अरे शेजारी विहीर आहे.
असं ना, त्यांनी सांगू की राव, त्यांना विचारतो मी.
आता काय करतात सांगता.
ती सांगेनच ना.
ते सांगतच नाही तर त्यांनी सांगितलं पाहिजे ना. हं? होय पाहुणा.
अयो, सांगायसारख्या अवस्थेत नाही. अयो, अयो, अयो.
गाय किती येतं काय ना म्हणल्या मला?
आता खंडी भरती.
हा, खंडीभर आहेत का? हं. आता बघा हे कशी नीट होते ती.
बापरे,
गाय आहेत काय?
आता सगळं झालं केलं आता काय.
हं?
अयो.
कुठं बरं मग कस काय पाळताय बिळताय बघा, हातबीत काय म्हणतोय? हं? झालं कमी? हं? वळायला लागला ना असा?
वळतंय पण थोडंसं इथं.
हं. अजून पण आहे ती ती काय घाबरू नका, अजून चालू द्या की.
हा, हे बघ इथं नाही दे हो, पाय असले पळल्याने काय नाही होत. काय नीट होणं लय महत्वाचं आहे.
मोठं धरायचं आणि खांद्यावर टाकायचं, त्याच्यामुळे विमानचा सरासला
ही इतका स्पीडमध्ये वळतो ना तसंच ही वळाय पाहिजे, तर रग लागते अजून.
तर कमी झाला असता ना?
ना कमी झालाय पण तितका म्हणजे पाहिजे तेवढा म्हणजे होत नाही ना.
हा.
आणि म्हणजे हे तितका स्पीडमध्ये होतो ना तर.
बैल बिल, ट्रॅक्टर बिक्टर,
बैल नाहीत, ट्रॅक्टर आहे,
शेळ्या बिळ्या,
शेळ्या नाहीत, कोंबड्या आहेत.
कोंबड्या बिंबड्या किती झाला आता ओके मध्ये. मुलं किती येतं मामा?
मुलगी नाही, ती मुलाच आहे.
मुलं येतं, काय नाव येतं मुलांचे? हा?
राम लक्ष्मण
राम लक्ष्मण भरत होय.
बरं.
भरत शाळेला आहे का लग्न झालं का त्यांचं? हा, भरत शाळेला आहे?
शाळेलाच आहे.
कितीला आहे हो भरत?
अयो, I I I I.
भरत कितीला आहे? हा,
आता
शाळेला आहे? शाळेला आहे का भरत? हां, ओके. हां, झालं आता हात उचलून बघा आता. विहिरीला पाणी आहे का नाही?
जीव निघून गेला होतो.
<laughs> हां, झालं. उचला आता आता.
गरम झालं शरीर सारं.
हां, आणि बघा आता आता टिकून, आता इथं टिकून बघा की आता.
आता उठावं लागलं.
नाही, खाली झोपून बघा की. हां, घ्या टिकून. टेकला का हात पार? टेकला का? हां, जरा टेकले का हात?
झालं बरं पण नाही.
<laughs>
हा ना, पण लयच कसं तरी होणार, म्हणजे आगाऱ्या झाल्या डोळ्याला डायरेक्ट.
हा, कस तरी म्हणजे शिर रक्त सप्लाय खाली तेवढं करीत होतो मी तेव्हा तुम्हाला विचारित होतो कोंबड्या बिबड्या मला काय करायचे कोंबड्या तुमच्या, <laughs> मला काय करायची होती कोंबड्या बिबड्या तुमच्या.
येईना. आणि ते आता काय त्या मला कोंबड्या गेल्या वर, मला कोंबड्या आहे मस्ती नाही अजून. ती कसं टेकतं कसं ते टेकत नाही.
हां, तो टेकणार आहे, 2 मिनिटात टेकणार आहे, अजून 2 मिनिटात टेकणार.
म्हणजे इतकंच का परत?
नाही नाही, हो काय असं टेकत नाही नाही, हेच का नाही.
आताच इतकंच का मला?
आता संपलं. आता जे मेन महत्त्वाच्या गोष्टी होत्या झाल्या, रक्त सप्लाय झालं, हातामध्ये ताकद आली. वज वज उचलत होतं का? हां, नव्हतं ना.
दोनदा तीनदा करून नेणार आता.
हां, आता
म्हणजे ही लोळालोळी त्याच्यात धरली घेतली काय?
नाही नाही, लोळालोळी नाही,
आईला मेलं गाड्या, मग तर ते बघून कोणी यायचं बी नाही इकडं.
तुमचे त्रासच तेवढे असतात. हे 5 मिनिटात त्रास कमी होईना, 5 मिनिटात. आता तुम्ही टिकवीत नव्हते ना, ते टिकवीत आता.
हो, यांची टाच एकदा मला बघू द्या गाड्या कशी लय हसत मागं उभं राहून.
मेवणी आहेत का?
त्यांना उलट लय झालं, मी दाबून धरीत त्यांना उलट.
<laughs> दाजीचं नातं आहे ना,
काय दाजीचे लय ताप देतात.
चालायचं आता. मेवना कशाला असतो आहे का नाही?
अयो
मेवणे कशाला असते? चेष्टा मस्करी मेवनाच करू शकतो, दुसरं कोण करणार आहे?
काय
नातं तीच असतं मेन, प्रेमाचं नातं आहे ते. हां,
लय त्रास.
तुम्ही कुठे एवढं जुंबानता
आता तसं केलं तर तुम्ही मला मारता ना सगळेजण मिळून, दोन चार इथं
असं झालं ओके मध्ये. आता एकच फक्त एक पॉईंट राहिला फक्त, तेवढा पॉईंट केला की लगेच एकदम हात टेकत पाहुणा टाकाटक गाडी साधवीन आता.
नाही.
जाताना.
हा पाहुणा गाडी म्हणजे पळवीन आता टाकाटकमध्ये
हा आता पडवी ना असा ठीक आहे वाका.
चारी गाठून, चारी गाठून पळवी.
पहिले थांबा थांबा, 2 मिनिटं 2 मिनिटं सांगतो मी तुम्हाला.
थांबा, हां टेकवा तर खरं, हां टेकवा, हां झालं, हां
इथं इथं लय त्रास होतोय. इथं इथं ना इथं डायरेक्ट म्हणजे असं पिरगाळल्यावानीच होते.
हां थांब.
मग असंच करते ते बनशीची त्याने काल दोन चार कोला ठेवले आणल्या मग.
2-4 कोलाट उड्या हाणायची काय गरज नाही त्याला. सोडा सोडा दिलं, हां सोडा दिलं, दिलं सोडा की राव सरळ.
दिलं दिलं का आता तितका टाईटच येतो, मी काय करू?
मी अंग चुरत नाही, तसं काय नाही, फक्त तितका म्हणजे टाईटच आहे ना आता. आता आता हो का इथं जरा ही लागली, ही करंगळी मोडले तर.
आता घ्या आणि टेकडा का पार झाला का?
आता टेकला बाबा. हे असं.
टेकडा का?
पण टेकतोय, पण इथं म्हणजे इथं थोडं हा ताण
ताण होणार आहे आता, थोडा ताण होणार आहे. आता हा टेकता टेकता परफेक्ट एकदम असा होईल.
हां हां हां.
आता मगाशी असा होत होता.
नाही, बळच इथपर्यंत योगा एवढ्यात बळच.
हां बघा आता झालं कमी फार.
मस्त वाटतंय.
आता आता कसं काय मग?
आता म्हणजे असं हे केल्यावर नाही काय होत, फक्त म्हणजे जर हे आपण अंगठा इथं टेकवायचा प्रयत्न केला तर मग फक्त इथं थोडं हे होतं, नाही तर मग
हां आता सगळं होईल, सगळ्या गोष्टी होतील पाच.
फक्त आता ह्या हातासारखा हात व्हावा सरळ.
अहो आता एखादं बकरं कापा आता, मसोबाला रानातल्या,
बकर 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 कापून ह्यांनाच पहिले यांना बोलावं लागेल.
आणि पाहुण्यांना बोलवा. पाहुण्यांना बोलवा, माळे पाहुण्याच्या गड्यात आहे का नाही? हा
लय टपलेत माझ्यावर, यांच्यात ना सुरी द्यायची म्हणून.
त्यांच्या नवऱ्या सुधी देऊन काय करता?
आता तुम्हाला हे झालं ना, मी एक माझ्या समोर डोळ्यासमोरची एक हिस्ट्री सांगतो त्या लासोरण्याच्या माणसाची. मी त्या कमऱ्यासाठी गेलो तेव्हा गाडीने.
त्या आता बघा, आता झाला का पार खाली झाला का? आता गेला का आता?
तो असा हात तर येतच नव्हता तो.
आता करा करा. त्या आता झाला ओके. आता असा करून बघा की राव, असा करून झाला का? आता झाला का?
बरोबर 5 दिवस सेकंद झाले.
हां झाला. मगाशी होत होता का?
नाही, मग अशी म्हणजे इतकं खाली येतच नव्हतं, आता इकडं खाली येतोय फक्त इथं थोडासा म्हणजे हे कसं.
आता हे बाग पडलाय ना, हा पण सर्व होत जाणार.
हा हा
बाग पडलेला आहे थोडा, कारण का हात असा धरून धरून आहे ना.
म्हणजे असा धरला ना तर बरं वाटायचं, आणि डॉक्टरने सांगितलं होतं तुम्ही गळ्यातच बांधा डायरेक्ट.
काय आयो काय हो पाहू
इथं लई त्रास होतो.
हां.
लई त्रास होतो इथं.
हां हां हां. झालं ओके पाहुणं. काय होतं पाहुणं?
ही ना.
हां, आता झालं कमी कमी.
ही शिर.
आता शिरा या जाम होत्या ना, त्या प्रफुल्लित होणार आता.
हा हा.
आता टेकवा बरं हात आता. हां हां, झालं आता. ताकदीने झालं ना? माझी टेकतच नव्हतं आता.
नाही, जरा बऱ्यापैकी.
आता हो. आता उठा बरं आता आणि हात फिरवा जरा जरा आता.
नव्हतं वाटत, म्हणजे फिरवायचं ना, म्हणजे मला असं वा रग लागल्यावर मी काव करायचो ना असं, तर तेव्हा म्हणजे इथं खवाट्यात नव्हतं काय वाटत जास्त, पण इकडं असं सोडलं ना खाली, इथं जास्त ठणूक लागायचं.
हम्म, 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 हम्म. ते लगे बोंब लागायचं. आता
आता मग जरा बरं वाटतंय.
आता हातच फिरला नसता तुम्ही.
हे असं करायचं तर विषयच नव्हता. असं इतकं बिगवायचं म्हणलं की मग तर उड्या हाणावं लागायचं.
हां, काय काय उद्या.
हां, म्हणजे एकदम म्हणजे जवळजवळ माझ्या हिशोबाप्रमाणे.
आता वीट उचलून बघा बरं. वीट उचलून बघा बरं.
हं?
वीट उचलून बघा आता.
नाही नाही, तसं आहे ना, तुम्हाला सांगतो मी जवळजवळ 70 किलोचं गठुडं घासाचं उचलून आणायचो, पण मी हात दुखत होता तरी पण हे कसं बळच उचलायचं, डोळ्याला पाणी आलं तरी पर्याय नव्हता असं.
हां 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 हां. आता बघा आता. हां, असं बघा.
असं इतका तर येतच नव्हता राव.
हं?
हा, बिलकुल नाही. इथं आला ना की सुरू व्हायचं लगेच असं असं करायचं.
हं. लगे फान फान करायचं.
हा, म्हणजे आता ही जवळजवळ बऱ्याचपैकी येत आहे. म्हणजे आता हे लय तर कोण 30-40 अंशाचा झाला माणूस इथं, नाही तर पहिला या असा एवढाच डायरेक्ट 180 अंश, म्हणजे असं
हं. आता ते आता ती कमी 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 होत जातं. तुम्ही कुठं कुठे गेलते ह्यासाठी?
तसं कुठंच नाही.
तुमच्या तिथं चोळा गेलते कुठं?
ते काय झालं, काल आम्ही संस्थेत बसलो होतो, आमची सप्ताह चालू आहे ना, पण मी आपला असाच गांगावल्यावानी बाण्या गेलेल्या माणसावानी.
हां हां हां.
एक जण काय म्हणला, चला तिथं मुसलमानच माणूस आहे, बनशीच्या लय भारी चोळतो, चला बघ म्हणलं.
हं.
त्या माणसाने इथं ती म्हातार माणूस आहे, आता वयस्कर झाले, पण ते आता शेवटी नसा त्यांना माहितीच ना कुठं दाबल्यावर काय होतं.
हं.
त्यांनी इथं तळ हातात दाबलं आणि एक हाताने इथं मानगाट जाम धरलं, ती सोडून दिलं आणि दुसऱ्या हाताने इथं धरलं. असं केलं की आमची खाटवून खाली म्हणलं, चाचा दोनदा पाया पडून उठून आलो, म्हणलं नको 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 नको.
अरे आता.
आणि ते मग कालचा दिवस बळच काढला, म्हणजे ती बी कसा काढला, पेन किलर 2 गोळ्या घेतल्या, दमच निघाला, 2 गोळ्या खाल्ल्या आणि झोपलो बिंदास.
हं. म्हणून काढला.
म्हणलं काही हो सकाळपर्यंत आता. मग सकाळ यांना फोन केला, म्हणलं चला आता काल तुमचं ते ते गुढी.
हं. निघाल.